खेतानी परिवाराने पुन्हा एकदा आपली दानशूर परंपरा कायम. समाजहितासाठी सदैव पुढाकार घेणाऱ्या खेतानी परिवाराने पुन्हा एकदा आपली दानशूर परंपरा कायम ठेवत पांढरकवडा येथील श्री गोरक्षण संस्थान व श्री दत्त मंदिर देवस्थानाला मोठी आर्थिक मदत जाहीर केली आहे. ज्येष्ठ नागरिक श्री अकबर सेठ खेतानी, त्यांच्या पत्नी श्रीमती नूरजहां अकबर अली खेतानी आणि सामाजिक कार्यकर्ते तसेच खेतानी फाउंडेशनचे प्रमुख श्री सलीमजी खेतानी यांनी आपल्या संपूर्ण कुटुंबियांच्या वतीने पाच लाख रुपयांची उदार देणगी संस्थेला दिली आहे. ही देणगी नवीन गोरक्षण शेड व इमारत बांधणीसाठी वापरली जाणार असून या महत्त्वपूर्ण योगदानामुळे गोरक्षण संस्थेच्या विकास कार्याला नवे बळ मिळाले आहे. या उदार दानाबद्दल श्री गोरक्षण संस्थान व श्री दत्त मंदिर देवस्थान तर्फे विशेष सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमात संस्थेचे पदाधिकारी, नगरातील मान्यवर नागरिक, धर्मप्रेमी आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्काराप्रसंगी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी खेतानी परिवाराचे मनःपूर्वक अभिनंदन करत त्यांच्या समाज उपयोगी वृत्तीचं कौतुक केलंय. त्यांनी सांगितले की खेतानी परिवाराने समाजसेवेचा जो दीप प्रज्वलित केला आहे तो इतर दानशूर आणि समाजसेवकांसाठी प्रेरणादायी ठरेल. सलीमजी खेतानी यांनी सांगितले की आमच्या कुटुंबाला मिळालेलं हे यश समाजामुळेच आहे, त्यामुळे समाजासाठी काहीतरी देणं ही आमची जबाबदारी आहे. गोरक्षण कार्य हे केवळ धार्मिक नव्हे तर पर्यावरण आणि संवेदनशीलतेचं प्रतीक आहे. आम्ही या सेवेत हातभार लावू शकलो ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी निलेश सिडाम, जिल्हा प्रतिनिधी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.